लवकरात लवकर वजन कमी करायचं तर खूप जणांना माहिती आहे आणि खूप जण असं सांगतात देखील की रात्रीचं जेवण स्किप करा, लवकर वजन कमी व्हायला आपल्याला मदत होते. आणि मी देखील सांगते की रात्रीचं जेवण स्किप करा आणि दिवसभर तुम्ही खाताय पिताय ना तेवढं तुमच्या बॉडीला शरीराला अगदी होऊन जातं. एनर्जी राहते दुपारी, दुपारपर्यंत आपली संध्याकाळपर्यंत फुल एनर्जी राहते. तर आपण किती पण खातो त्या कॅलरीज आपल्या कमी बर्न होत राहतात, आपली हालचाल होत राहते शरीराची, आपण कामामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये ॲक्टिव्ह असतो, तर तेवढं खाल्लेलं पिल्लेलं आपल्या त्या कॅलरीज बर्न होतात. पण होतं काय, आपण जेव्हा रात्री उशिराने किंवा लवकर कधीही जेवतोय ना तर त्याच्याने होणार काय, आपल्याला ते आपलं कॅ तेव्हा आपलं बॉडी आहे ना सुस्त झालेली असते, मीन्स आपली बॉडी आहे ना काम करण्यासाठी स्लो झालेली असते, आपला मेटाबॉलिझम स्लो झालेला असतो. तर त्याच्यासाठी करायचं काय मग, जर हे कोणासाठी ज्यांनी अजिबातच डाएट वगैरे घ्यायचा नाही आहे त्यांना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अगदी परफेक्ट आहे आणि सोपा आहे. आपण ज्या आपण घरामध्ये कोणत्या भाज्या बनवतोय ना त्या आपल्याला संध्याकाळी खायच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल कोणत्या भाज्या आहेत आणि कशा खायच्या, तर काय आहे, एक क्वांटिटी ठेवायची त्या भाज्यांची. का, कशासाठी, कारण की आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे ना फास्ट. रात्रीचं जेवण आपल्याकडनं स्किप करायला होत नाही आहे, केलं तरी काय होतं की ते तेवढ्यापुरतं करतो, रात्रीची भूक लागते मग जातो किचनमध्ये शोधतो आणि काहीतरी आपलं असं खाऊन बसतो की त्याच्याने कमी तर नाही पण अजून आपल्या फॅट वाढायला आपल्याला मदत होते. तसं काही न करता आपण अशा पौष्टिक आहार आपल्याला घ्यायचा आहे संध्याकाळचं जेवणामध्ये की त्याच्याने आपलं वजन पण कमी होणार आहे, आपलं पोट पण भरल्यासारखं राहणार आहे, आपल्याला पोट सकाळी साफ होण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर कोणत्या अशा झटपट भाज्या आहेत त्या मी नेहमी बनवते आणि त्या आपण खाऊ शकतो. वजन कमी करण्यासाठी खास करून या भाज्या खूप फायदा करतात, सकाळी पोट साफ करण्यासाठी खूप जास्त फायदा करतात. तर पटापट किचनमध्ये जाऊया, कोणत्या अशा भाज्या आहेत आणि ह्या आपण खास करून वजन कमी करण्यासाठी, लवकरात लवकर वजन कमी करण्यासाठी या भाज्या आपण खाऊ शकतो, ते देखील रात्रीच्या जेवणामध्ये. तर किचनमध्ये जाऊया, चला.
पहिली भाजी बनवण्यासाठी ऑलरेडी कढई गॅसवरती ठेवलेली आहे, तेल घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि राई जिरं घालायचं आहे, सोबत तडका द्यायचा आहे छान. आणि याच्यामध्ये लसूण ठेचून घातलेला आहे, जास्त ऑब्झर्व होणार आहे आपल्या मसाल्यामध्ये सगळा लसूण. आणि इथे मिरची पावडरचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर आवर्जून करू शकता. थोडीशी हळदी पावडर घातलेली आहे, तिखट तुम्ही किती खाता त्यानुसार आहे. आणि इथे मी घेतलेला आहे एक मुळी, मुळा येतो बघा आजकाल मार्केटमध्ये तर खूपच जास्त भेटतोय. एक मुळा किचून घेतला, त्याच्यातलं पाणी सगळं मी अब्ज म्हणजे काढून टाकलं आणि तो त्या मसाल्यामध्ये घातलेला आहे. आणि आता मुळ्याच्या वरच्या आपण ज्या ही भाजी येते मुळ्याची, ही पण मस्त साफ स्वच्छ धुवून घेतली, कट करून घेतली आणि ही पण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. खूपच टेस्टी लागणारी ही भाजी आहे. एक नसल करा तर नक्की करून बघा आणि करत असाल ना तर खाऊन तुम्ही नक्कीच जाणवेल, जाणवत असेलच तुम्हाला की सकाळी इतकं पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत होते ना खूपच जास्त. आता काय करायचं आहे, थोडं चवीपुरतं मीठ घालायचं. झटपट बनणारी भाजी आहे, टिफिनला देऊ शकतो आपण, रात्रीच्या जेवणामध्ये ठेवू शकतो. जर टिफिनला दिलेली आहे सकाळी तर दोन टाईम आपण ही भाजी करणार नाही आहे. जर तुम्ही सकाळी ही भाजी बनवली असेल तर संध्याकाळच्यासाठी आपल्याला ठेवायची आहे, संध्याकाळी बनवली असेल तर काहीच हरकत नाही. आता म्हणाले फक्त भाजीच खायची का, तर नाही, असं नाही आहे. तुम्ही जर इथे ज्वारीची किंवा बाजरीची भाकर, इथे चपाती नाही घ्यायची आपल्याला, याच्यासोबत आपल्याला ज्वारीची नाहीतरी बाजरीची भाकर अर्धी नाहीतरी अर्ध्यातली अर्धी एवढी भाकर घ्यायची आणि त्याच्यासोबत खायची. जर तुम्हाला नुसती भाजी जरी आवडत असेल खायला तर याच्यासोबत तुम्ही एक गाजर घ्यायचं आहे आणि हे खायचं आहे आपल्याला ह्या भाजीसोबत. म्हणजे एक गाजर घ्यायचं आणि एक वाटी मस्त ही भाजी घ्यायची. आता ही भाजी आहे ना फास्ट गॅसवर बनवावं लागते, कारण की ही भाजी लगेच शिजते पण आणि याच्यात पाणी लवकर सुटतं. आपल्याला ही भाजी सुकी बनवायची. तर बघितलं असेल पहिले घातली तेव्हा कढई भरून झाली होती, आता ही भाजी फक्त एवढीच झालेली आहे, मला जेवढी पाहिजे तेवढी. तर एक मुळा आणि त्या मुळ्याच्या वरची जेवढे तीन मुळ्याच्या वरची जेवढी भाजी येते तेवढी, तर खूप छान टेस्टी लागते खायला. जर भाकरीसोबत खाल्ली तर खूप जास्त छान लागते. भाकरी खायची असेल तर सात वाजेच्या अगोदरच खाऊन घ्यायची आपल्याला ही भाजी. आता आपल्याला यायचं आहे नेक्स्ट भाजीसाठी. आणि जी मुळ्याची भाजी दाखवली तिच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी असतं, पोट साफ होण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर मदत होते. आता ही भाजी कढई इथे गॅसवर ठेवली, राई जिराचा तडका मी सोबतच देते, तुमच्या हिशोबानुसार तुम्ही देऊ शकता. आता ही पण भाजी काय जास्त वेगळी नाही आहे. इथे घातलेल्या आहेत मी हिरव्या मिरच्या, तर ह्या तिखट नाही म्हणून जास्त घातलेल्या आहेत आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. कांदा घालायचा आहे एक बारीक कट करून छान असा, आणि त्याच्यानंतर बारीक मी इथे भाजी कापून ठेवलेली आहे ऑलरेडी, पहिलेच धुवून वगैरे ठेवलेली आहे. तर ह्या भाजीमध्ये देखील खूप जास्त पाणी असतं, या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला फायबर देखील भेटतं आणि वेट कमी करण्यासाठी आपल्याला खूपच जास्त ही भाजी आपल्याला मदत करणार आहे. तर हे सगळं फ्राय झाल्याच्यानंतर थोडं लसूण घालायला विसरली होती, तो पण इथे घातलेला आहे. आता हळदी पावडर घालायची आहे आणि मस्त हे सगळं परतून घ्यायचा मसाला. खूप एवढाच मसाला याच्यामध्ये खूप जास्त होऊन जातो आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. आता त्याच्यानंतर घालायचं आहे टॅमॅटो. तर इथे तुम्ही अजून गाजर देखील घालू शकता, याच्यामध्ये बी टॅमॅटो पण घालू शकता. अजून याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेगळी भा भाजी पण घालू शकता, मीन्स तुम्ही फ्लावर पण घालू शकता किंवा बीन्स पण घालू शकता, अशी मिक्स भाजी पणही करू शकता. तर आपण बनवतो आहे पत्तागोबीची भाजी. आता ही काही वेगळी नाही आहे, सगळ्याच्या घरामध्ये बनते, पण ही भाजी आहे ना वजन कमी करण्यासाठी खास करून जास्त मदत करते. याच्यामध्ये पा पाणी खूप जास्त प्रमाणात असतं आणि याच्यामध्ये फायबर देखील खूप जास्त असतं. तर संध्याकाळी जर आपण ही भाजी खाल्लेली आहे सात वाजेला लोक, जर तुम्हाला चपातीसोबत खायची आहे, चपाती खायचीच नाही तसं तर जर खायची असेल तर सहा पाच वाज पाच वाजता तुम्ही जेवण करून घ्यायचं. जर तुम्हाला चपाती नाही खायची या भाजीसोबत, भाकरी जर खायची असेल तर सात साडेसात वाजेपर्यंत आपण भाकरी खाऊ शकतो. ज्वारीची भाकर घेऊ शकतो, बाजरीची भाकर घेऊ शकतो. नुसती जरी भाजी खाल्ली ही तर काहीच हरकत नाही, खूप टेस्टी लागते खाण्यासाठी. क्वांटिटी दाखवणारच आहे तुम्हाला मी किती घ्यायचे. आता इथे मी सगळी भाजी एक पत्तागोबी मिक्स करून घेतलेली आहे, मस्त बारीक कट करून घेतली होती आणि घरच्यांसाठी पण बनवते. ह्याच्यामध्ये थोडंसं मी सुकं खोबऱ्याचा किस घातलेला आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही स्किप करू शकता. इथे शेंगदाण्याचं कूट वगैरे पण कोण कोणी कोणी घालतं. आता पाच मिनटासाठी शिजून देते आणि शिजून झाल्यावरती तुम्हाला मी दाखवते की किती मी स्वतःसाठी एवढी भाजी घेते. तर एवढी जर मी भाजी घेतलेली आहे तर ही मी सात साडेसात आठ वाजेपर्यंत खाऊन घेते. याच्यासोबत काहीच नाही खायचं आहे मला, जर वाटलं तर मी एखादं गाजर वगैरे घेऊ शकते. आता याच्या व्यतिरिक्त पण तुम्हाला जर भूक लागलेली आहे तर काय करू शकतो आपण, रात्री झोपताना एक कप दूध हळद घालून प्यायचं आहे. आता इथे आलेली आहे नेक्स्ट भाजी. या भाजीमध्ये देखील सेम तडका आहे, काही वेगळं नाही. हे राई जिरं सोबत घालायचं आहे, कांदा घालायचा आहे, लसूण घालायचा आहे. आपलं आपण आता बनवतोय बीन्सची भाजी, फरसबी. तर माहिती आहे का आपल्याला, तुम्हाला माहिती नसेल तर सांगते, फरसबी देखील वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मदत करते. आपण जर नुसतं फरसबीचं मीन्स बीन्सचं जर आपण सूप बनवलं आणि ते जरी खाल्लं ना, त्याच्याने पण आपलं फास्ट वेट कमी होतो. तर जर आपल्याला अशा पद्धतीने भाजी जर खायला भेटली तर काहीच हरकत नाही. जर आपण सगळ्यांसाठी बनवतो आणि त्यातलीच आपण भाजी खाल्ली तर काय हरकत आहे ना का. तर इथे मी कांदा लसूण घातल्याच्या नंतर टोमॅटो घातलं, हळद घातली, थोडं इथे मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे पाहिजे तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर पण करू शकता. आता बारीक कट करून ठेवलेली मी इथे बीन्स घालत आहे. आणि काय होतं ना, इथे खूप जणांना आवडत नाही ही भाजी, पण एकदा जर करून बघितली तर तुम्हाला सारखी करावीशी वाटेल. पहिले मला पण आवडत नव्हती, पण मी एकदा दोनदा ट्राय केली तर मला खूप जास्त आवडली. आणि याचं जर आपण सूप बनवलं, मी जसं पहिले सांगितलं, सूप जर बनवून आपण या भाजीचं खाल्लं ना तर लवकरात लवकर आपलं वजन कमी होतं. आणि अशा पद्धतीने जर भाजी आपण बनवलेली आहे तर सगळे घरातली आवडीने पण खाणार आहेत आणि आपल्याला देखील वजन कमी करण्यासाठी मदत होणार आहे. ही भाजी खास करून वजन कमी करण्यासाठी खूप जास्त मदत करते. आपण व्हेजिटेबल सूप वगैरे बनवतो, कोणत्या पण भाजीमध्ये आपण ही भाजी आहे म्हणजे सूपामध्ये ॲड केली तर फायदाच भेटणार आहे आपल्याला. आणि थोडंसं इथे ओलं नारळाचा वापर केलेला आहे, मी वरून स्प्रेड केलेलं आहे. तर इतक्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला ही भाजी घ्यायची आहे. याच्यासोबत तुम्ही अर्धी किंवा चतकोर भाकरी घे घेऊ शकता. सात साडेसात वाजता आपल्याला ही भाजी खायची आहे.
नसेल घ्यायची तर गाजर, इथे अजून मुळी घेऊ शकता, सोबत कांदा टमॅटो थोडं सलाड घेऊ शकता. काकडी स्किप करायची संध्याकाळी शक्यतोवर आणि दही ताक पण संध्याकाळी आपल्याला स्किप करायचं आहे. एवढी भाजी आपल्याला खायची आहे संध्याकाळच्या टायमाला, खूप जास्त आपल्याला मदत भेटणार आहे वजन कमी करण्यासाठी. आता ह्या झाल्या सुक्या सुक्या भाज्या पहिल्या दाखवल्या त्या. तर सुक्या भाज्यांसोबत आपल्याला भाकरी तर खायचंच असते किंवा दुसरं काही ना काही खावं लागतं, पण मी आज ही डाळ बनवते, डाळ पालक. तर डाळ पालक प्रत्येकाच्या घरामध्ये बनते, तर बनवायची पण आहे आपल्याला आवर्जून. हप्त्यातून जर आपण तीन वेळेस जरी डाळ पालक केलेली आणि तीन दिवस आपण जर डाळ पालक खाल्लेली आहे ना रात्रीची, तर आपलं वजन कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते. ते कशी, तर पालकमध्ये खूप जास्त प्रमाणात आयर्न पण असतं आणि प्रोटीन पण असतं, फायबर पण असतं. आणि जर डाळ खाल्लेली आहे तर आपल्याला प्रोटीन पण भेटणार आहे. तर इथे मी झटपट अशी पालकची भाजी बनवते, डाळ पालक. तर पहिले डाळ वगैरे धुवून घेतलेली आहे. इथे मी तुरीच्या डाळीचा वापर केला, तुम्ही मुगाच्या डाळीचा आणि तुरीच्या डाळीचा मिक्स वापर पण करू शकता. त्याच्यामध्येच टोमॅटो घातलेले आहे, त्याच्यामध्येच कांदा घातलेला आहे, थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत मी, तुम्ही पाहिजे तर स्किप करू शकता. त्याच्यानंतर पालक धुवून घेतली होती, कापून घेतली होती, ती त्याच्यामध्येच ॲड केलेली आहे. आता इथे मी पाणी घालते आणि मस्त कुकरला सिट्टी लावून घेते. दोन ते तीन सिट्ट्या घ्यायच्या आहेत आपल्याला छान. आणि मस्त डाळ शिजल्याच्या नंतर याला तडका द्यायचा आहे आणि झटपट बनते आपली डाळ पालक. खायला खूप टेस्ट लागते आणि डाळ पालक आपण नुसतीच खाऊ शकतो. याच्यामध्ये भाकर पण घ्यायची काम नाही, चपाती पण घ्यायची काम नाही, काहीच नाही. तर आपण ही आठ साडेआठ वाजेपर्यंत आपल्या घरचे जेव्हा जेवायला बसलेले आहेत त्या टायमाला आपण एक वाटी डाळ घ्यायची आहे आरामामध्ये आणि ती प्यायची आहे सूप म्हणून. खूप टेस्टी लागते, पोट पण भरतं आपलं, याच्यामध्ये फायबर पण असतं, आयरन पण असतं आणि प्रोटीन पण असतं, पहिले पण सांगितलं. आणि पाणी म्हणाल तर खूप जास्त असतं. आता इथे बोलता बोलता डाळ शिजलेली आहे, तुम्हाला दाखवलेली आहे. मस्त आता याला तडका देऊन घ्यायचा आहे. जिरा राई, पहिले हिंग घातलं, जिरा घातलं, राई घातली. आता इथे लसूण घालायचा आहे, कुटून घेतलेला आहे, मस्त बारीक कट करून घेतला होता. त्याच्यानंतर इथे घालायचं आहे मिरची पावडर आणि हळदी पावडर, आपलं आपण किती तिखट खातो ना त्यानुसार. तर आता इथे तुम्ही म्हणाले ह्या भाज्या काय तू दाखवते, ह्या काय वेगळ्या नाही आहेत, पण आपल्याला तुम्हाला माहिती असेल की नाही म्हणून मी ते दा सांगितले पण आहे आणि दाखवलेलं पण आहे. या भाज्यांनी आपलं इतकं वजन लवकर कमी होतं ना, खूप जास्त. आणि आप प्रत्येकालाच आपल्या स्वतःसाठी, मला माहिती आहे ना आपण लेडीज आहोत, आपल्याला हजार कामं असतात घरामध्ये, आपल्यासाठी स्पेशल म्हणून आपल्याला वजन कमी करतोय तर वेगळं आपल्याला बनवायचा कंटाळा येतो. मग ते काय होतं की जाऊ दे, आज घरात घरच्यांना बनवले तेच खाते, त्याच्याने वज वजन आपलं वाढतं. म्हणून ह्या भाज्या खाल्ल्या आपण आणि घरच्यांना देखील बनवलेल्या आहेत आणि आपण स्वतः देखील खाल्ल्यात, तर आपल्याला वेगळं पण फील होणार नाही आहे काय आपण वेगळं खातोय, किंवा आपल्याला असं पण नाही आहे की आता माझ्यासाठी स्पेशल बनवायचं मला कंटाळा आला असं पण काही होणार नाही. तर आपलं बरं आहे ना की आपण घरच्यांना पण बनवतोय, आपण पण खातोय आणि याच्यात आपलं वजन पण कमी होतंय. फक्त एक क्वांटिटी ठेवायची, जशी वाटी दाखवलेली त्याच वाटीची एक क्वांटिटी ठेवायची. बोलता बोलता इथे तडका पण दिलेलाच आहे मी. तर इथे ती चिंच घातलेली आहे, तुम्हाला घालायची तर घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. आता घरच्यांच्या आवडीनुसार ही भाजी बनवलेली आहे. आता इथे भाजीला असं कड आलेला आहे, गॅस बंद करायचा इथे मला. आणि मी इथे एक मोठा बाऊल भरून घेणार आहे. हे फक्त ही सूप आहे, डाळ आहे ना, तर त्याच्यासाठी याच्यासोबत मी दुसरं काहीच घेणार नाही आहे. आणि सकाळी पोट साफ होण्यासाठी आपल्याला इतकी मदत छान होते ना, खूप जास्त. आता त्याच्यानंतर दुसरी भाजी इथे कोणती आहे तर डाळच आहे ही पण. इथे मी बनवत आहे शेपूची भाजी. तर पहिली इथे क्लिप मिस झाली माझ्याकडनं, मीन्स कुकरमध्ये घालताना वगैरे ती क्लिप मिस झाली. तर इथे डायरेक्ट तडका दाखवते भाजीचा. तर इथे सेम तडका आहे, काही वेगळा नाही. रा हिंग घालायचा आहे, आवर्जून घालायचा आहे आणि जिरा राईचा तडका द्यायचा आहे. त्याच्यानंतर लसूण कांदा सगळं घालायचं आहे, हे मिरची पावडर, हळदी पावडर हे सगळं घातलं. त्याच्यानंतर आपल्याला मस्त डाळ शिजलेली आहे आणि डाळ शिजवताना मी त्याच्यामध्ये शेपूची भाजी आहे ना ती पण त्याच्यामध्येच घातली होती. छान शिजून होतात दोन्ही सोबतच, वेगळं करायचं काही काम पडत नाही आपल्याला. आणि त्याच्यानंतर मस्त तडका देऊन घ्यायचा. ही भाजी देखील आपली शेपूची भाजी वजन कमी करण्यासाठी मदत होते. आता खूप जण म्हणतील की या भाजीचे आम्हाला डेकर येतात किंवा ॲसिडिटी होती. अशा पद्धतीने तुम्ही एकदा बनवा आणि अशाच पद्धतीने खाऊन पण बघा. आपल्याला काही जास्त क्वांटिटीत पण खायची नाही आहे आणि आपल्याला काही असं भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खायची नाही, आपल्याला ही खायची आहे फक्त निस्ती भाजी डाळ. तर जास्त क्वांटिटीत जर खाल्ली तर ॲसिडिटी वगैरे होऊ शकते. आणि रात्रीचं प्र प्रमाण आहे तर आपल्याला असंही आपल्याला ही भाजी खाताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं की आपण लवकरात लवकर खायचा प्रयत्न करायचा आहे, सात वाजेपर्यंतच. आता एक वाटी घ्यायची आहे आणि एक वाटी भरून आपल्याला हे बाऊल मस्त पिऊन घ्यायची आहे गरम गरम भाजी डाळ. खूप टेस्टी लागते आणि वजन कमी करण्यासाठी पण मदत होते. जर अशा पद्धतीच्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत, अशाच पद्धतीच्या आपण डाळी घेतलेल्या आहेत रात्रीच्या जेवणामध्ये, जर जिथे तुम्हाला सुकी भाजी खूप जास्त वाटते तिथे तुम्ही भाकरीचा वापर करू शकता, ते देखील लवकरात लवकर. आणि जर फक्त डाळ बनवलेली अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या, आता पालक भाजी, पा पालक डाळ, शेपू डाळ, इथे मेथीची डाळ, मेथी डाळ मेथी पण करू शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या जर डाळी केलेल्या आहेत तुम्ही भाज्या घालून, त्या तुम्हाला सात वाजेपर्यंत तुम्ही आरामात आठ वाजेपर्यंत खाऊ शकता. त्याच्यासोबत चपाती, डाळ, भाकरी हे काही घ्यायचं नाही आणि भाताचा तर प्रश्नच नाही आहे. फक्त अशाच पद्धतीने आपल्याला ह्या भाज्या घ्यायच्या आहेत, खायच्या आहेत खूप.
आता ज्या आपण तुम्हाला भाज्या दाखवलेल्या आहेत त्याची क्वांटिटी देखील क्वांटिटी पण मी दाखवलेली आहे, तर त्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला खायची आहे. आणि कोणती भाजी तुम्हाला असं वाटतं ही सुकी आहे तर खायला होत नाही वगैरे, त्याच्यासोबत मी सांगितलं तुम्ही भाकरी देखील खाऊ शकता, पण एक क्वांटिटीमध्ये. ज्या दिवशी तुम्हाला अशी भाकर वगैरे खायची त्या दिवशी थोडंसं लवकरात लवकर सात वाजेपर्यंत आपण जेवण फिनिश करून घ्यायचं. नुसती आपल्याला डाळ घ्यायची आहे, भाजी घ्यायची आहे, त्या दिवशी तुम्ही आरामात नऊ वाजेपर्यंत तेवढी खाऊ शकता. तर खूप फास्ट आपल्याला रिझल्ट हो भेटणार आहे. दिवसभर तुम्ही काही पण खाऊ शकता. बाहेरचं खाणं थोडंफार टाळायचं, ओव्हर इटिंग करायची नाही आहे, जे पण आहे ते पौष्टिक आहारच घ्यायचा प्रयत्न करायचा. जर तुमच्याकडनं एक्सरसाइज वगैरे डाएट प्लॅन असं काही होत नाही आहे तर स्वतःला फिट राहण्यासाठी, वजन आपलं कंट्रोलमध्ये करण्यासाठी, कमी करण्यासाठी आपण एवढं तर स्वतःला आपण करू शकतो की एवढं काय मुश्किल पण नाही आहे, कठीण पण नाही आहे, तर करायचं आहे. आणि इथे आपण जेव्हा आता डाळ घेतलेली आहे, ज्या दिवशी आपण भाकर घेतलेली आहे तेव्हा करायचं काय, तर आपल्याला इथे रात्री झोपताना आवर्जून बडीशोपचं पाणी करायचं एक ग्लास आणि ते आपल्याला प्यायचं आहे. अर्धा टेबलस्पून बडीशोप घ्यायची, त्याच्यानंतर आपल्याला ते पाणी मस्त उकळायचं आहे, गरम करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते सिप सिप करत झोपताना प्यायचं आहे. म्हणजे आपण दिवसभर जे खाल्लेलं आहे ना, दुपारचं, सकाळचं, संध्याकाळचं, ते पूर्ण आपल्याला डायजेस्ट होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. खूप जास्त लवकर आपला एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅट आहे तो कटायला मदत होणार आहे आणि आपल्याला झोप देखील लागणार आहे. तर बडीशोपचं पाणी घ्यायला विसरायचं नाही रात्री झोपताना आणि बडीशोपचं पाणी गाळून घ्यायचं नाही आपल्याला, ते बडीशोपच्या सोबतच चा बडीशोप खाऊन घ्यायची आहे, चावून घ्यायची आणि पाणी देखील आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. तर नक्कीच फॉलो करा ह्या टिप्स आणि ह्या recipe पण सोप्या आहेत, काहीच कठीण नाही. आपल्या घरामध्ये आपण ह्या करतोच आहोत नेहमी आणि ह्याच आपल्याला खायच्या आहेत संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे डाएट प्लॅन, एक्सरसाइजची व्हिडिओ आणि रेसिपीची व्हिडिओ घेऊन येत असते. तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर लाईक करा, परत सांगते, शेअर करायला पण विसरू नका कामाचा व्हिडिओ. भेटूया परत अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.